गेल्या पंधरा वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलंय. त्यामुळे आता या कामाचा पाहणी दौरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः मैदानात उतरले. गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करावा असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिले. मात्र प्रश्न असा आहे की मुंबई गोवा महामार्गाचं काम नक्की कधी पूर्ण होणार? बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
ज्या मुंबई गोवा महामार्गावरून भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये खटके उडाले, त्याच मुंबई गोवा महामार्गामुळे महायुतीची वाट बिकट होऊ नये म्हणून मुख्यमंत्री थेट रस्त्यावर उतरले. एकनाथ शिंदेंनी पनवेलच्या पळस्पे फाट्यावरून महामार्गाच्या पाहणीचा श्रीगणेशा केला. रखडलेल्या कामावरून ठेकेदाराला खडे बोल सुद्धा सुनावले.
त्या कॉन्ट्रॅक्टरला पूर्णपणे याच्यावर तीनशे चार प्रमाणे काय तो लावून टाका. ठेवा माणसं मरतात तर त्याला जिम्मेदार तोच. मला नुसता टर्मिनेट आणि दंड लावून उपयोग नाही, त्याला सजा लागली पाहिजे. तीन ते साडेतीन हजार लोक एक्सपायर झाले. मग तेव्हा तो नाहीतर काय, इथे कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं आणि दुसऱ्याला विकायचं, काम बंद करून पळून जायचं, माणसाने मरायचं. असं थोडं. नुसता त्याला टर्मिनेशन नाही, त्याला ब्लॅकलिस्ट नाही, त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे. सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा.
मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेचे रणगाडे गेले पंधरा वर्ष सुरू आहेत. या महामार्गाचे नष्टचर्य संपत नसल्यानं याचा फटका चाकरमान्यांना बसतोय. पनवेल हे कोकणाचे प्रवेशद्वार आहे, परंतु तिथूनच चाकरमान्यांना पुढचा प्रवास किती जीवघेणा असेल याची जाणीव होऊ लागते. मुंबई गोवा महामार्गाचा रखडलेला प्रवास पनवेल ते झाराप पत्रादेवी या चारशे पन्नास किलोमीटर मार्गाचं चौपदरीकरण दोन हजार अकरा मध्ये सुरू झालं. चौपदरीकरणाचे एकूण अकरा टप्पे, दहा टप्प्यांची जबाबदारी राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे. पनवेल ते इंदापूरची चौऱ्याऐंशी किलोमीटर पहिल्या टप्प्याची जबाबदारी केंद्राच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे. दुसरा ते अकरावा टप्पा चौऱ्याऐंशी किलोमीटर ते चारशे पन्नास किलोमीटरची जबाबदारी राज्य सरकारची. दरम्यान मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेवरून शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांना टार्गेट केलंय. रवींद्र चव्हाणांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर देत कदम यांना सुनावलं होतं.
फक्त चमचेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे. तर नुसती पाहणी नको कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील.
पंधरा वर्ष स्वतः मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेमध्ये नेता म्हणून काम करत होते. काय उपटली?
दोन हजार एकोणीस पासून केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं सातत्यानं महामार्गाच्या दुरुस्तीसाठी मुदतवाढ देण्यात येते. गेल्या सहा वर्षापासून सातत्यानं डेडलाईन बदलणाऱ्या राज्य आणि केंद्र सरकारनं मुंबई गोवा हायवेची नवी डेडलाईन जाहीर केली आहे. प्रशासनाच्या बेफिकीर कारभाराचा फटका यंदा सुद्धा गणपतीसाठी जाणाऱ्या चाकरमान्यांना बसणार असून त्यांना गचके खातच कोकण गाठावं लागणार आहे.
Mumbai-goa highway कामाची सद्यस्थिती. पनवेल ते इंदापूर चौऱ्याऐंशी किलोमीटर अपूर्ण. इंदापूर ते वडपाळे चोवीस किलोमीटर अडुसष्ट टक्के पूर्ण. वडपाळे ते भोगाव चाळीस किलोमीटर नव्याण्णव टक्के पूर्ण. भोगाव ते खावटी तेरा किलोमीटर अठ्ठ्याऐंशी टक्के पूर्ण. कशेडी ते परशुराम घाट चव्वेचाळीस किलोमीटर नव्याण्णव टक्के काम पूर्ण. परशुराम घाट ते आरवली छत्तीस किलोमीटर त्र्याण्णव टक्के काम पूर्ण. आरवली ते कांटे चाळीस किलोमीटर पस्तीस पूर्णांक चौदा टक्के काम पूर्ण. कांटे ते वाकेड एकावन्न किलोमीटर तीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के काम पूर्ण.
सर्वप्रथम तुम्ही बघू शकाल की आता जे तुम्ही खड्डे बघताय हे काल खड्डे होते, आज हे मुख्यमंत्री येतात म्हणून भरण्यात आले. सेम गोष्ट कासू झालं, नागोठणे झालं, कोलाड झालं, या ठिकाणी सुद्धा हे खड्डे आज रातोरात भरण्यात आलेत, कारण का मुख्यमंत्री येत आहेत.
आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदनच देणार आहोत. आमची ही मागणी आहे की जो सतरा वर्ष झाला हा मुंबई गोवा महामार्ग अपूर्ण आहे, तो पूर्ण व्हावा लवकरात लवकर, ही आमची इच्छा आहे.
संपूर्ण फोटोग्राफ्स त्या निवेदनासोबत देतोय आपण की कुठे कुठे खड्डे आहेत, with location, G P S location देतोय आपण.
गेली पंधरा वर्ष मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेल्या अवस्थेत आहे. जे काम पूर्ण झालंय त्याची अवस्था इतकी वाईट आहे की तो मार्ग मृत्यूचा सापळा झालाय. रस्त्यांवर पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे दररोज अनेक अपघात होत आहेत. अशा परिस्थितीत गणेशोत्सवाकरता मुंबई ठाण्यातील चाकरमानी या मार्गावरून कोकणात जाण्यासाठी गाडीने प्रवास करतात. मात्र दुर्दैवाने जिथे आठ ते नऊ तासात कोकणात पोहोचायचंय त्याऐवजी सध्या सोळा ते अठरा तास प्रवास करावा लागतोय.
त्या रस्त्याने सुनील तटकरेंच्या नंतर पुढे उदय सामंत लागतात, त्याच्या पुढे नारायण राणे साहेब लागतात. त्यामुळे ह्या सगळ्यांचा तो अपयश हे तो रस्ता पूर्ण न होण्यात आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर एका वर्षभरात ते काम आम्ही पूर्ण करू.
अदानींना, अनिल अंबानींना हायवे बांधण्याचा किती अनुभव आहे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. फक्त आपल्या मित्रांना प्रॉफिट मिळावा म्हणून हे रस्ते दिले जातात. मला वाटतं नितीनजी गडकरी यांचंही याबद्दल काही चालत नाही, कारण वरूनच निर्णय होतात.
ही कहाणी आहे वर्षानुवर्षे दमलेल्या रस्त्याची. ही व्यथा आहे रखडलेल्या महामार्गाची. पाहणीवर पाहणी मुंबई गोवा महामार्गाची दुरुस्तीची अपुरी कहाणी आहे. मुंबईतील शिवडी ते न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक झाला. मुंबई ते Nagpur समृद्धी महामार्ग पूर्ण होत आला. तरी सुद्धा मुंबई ते गोवा महामार्ग रखडल्यानं तो चेष्टेचा आणि टीकेचा विषय ठरला होता. Bureau report, Pudhari news.